चला, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. भगवान श्री कृष्ण की. बोलो जय श्री राम, जय जय श्री राम. गोवर्धन इको विलेज Suraj star news network या ठिकाणी पाहता आपण अ, गणिती शिबिर, मॅथ्स कॅम्प, गणपती उत्सव निमित्तानं जिल्हा परिषद शाळा मांडा सगळे विद्यार्थी अ, सहलीकरिता, टूरकरिता या ठिकाणी आलेले आहेत. सहा दिवसाचा हा शिबिराचं आयोजन आणि आज या ठिकाणी त्यांची सहल गोवर्धन इको व्हिलेज इस्कॉन टेम्पलला भेट देताना मिनी वृंदावन त्यांना पाहायचं आहे, गोशाळा त्यांना पाहायची आहे आणि मंदिर त्यांना पाहायची आहे. मदन मोहन मंदिराकडे या ठिकाणी येताना पाहायला मिळत आहेत सगळे श्रीकृष्ण भक्त विद्यार्थी, जिल्हा परिषद शाळा मांडा, तालुका वाडा, जिल्हा पालघर. मी पत्रकार सूरज पाटील. मदन मोहन मंदिर बघितल्यानंतर या ठिकाणी विद्यार्थ्यांची अ, टूर आता पुढे वृंदावन फॉरेस्टकडे जाणार आहे. गोवर्धन इको विलेजमध्ये जिल्हा परिषद शाळा मांडा विद्यार्थी या ठिकाणी आहेत. देवाप्रभू या ठिकाणी गाईड म्हणून त्यांची भूमिका पार पाडतायत. चेहऱ्यावरचा आनंद, उत्साह त्यांचा सहलीचा विद्यार्थ्यांचा आपण या ठिकाणी बघू शकतायत. ISKCON temple, Govardhan eco village, Galtare, Wada, Palghar. सहलीचा आनंद, उत्साह विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर पाहायला मिळतोय. आणि आता सहल वृंदावन फॉरेस्टकडे या ठिकाणी जाताना पाहायला मिळत आहे. हे वृंदावन फॉरेस्ट आणि इकडे सहल जाताना जिल्हा परिषद शाळा मांडा विद्यार्थी.